नमस्कार, मी anuradha Tambolkar. Aapli sanskruti by anuradha या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना पानाबद्दल माहिती बघणार आहोत बरं का. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण सुपारीबद्दल माहिती बघितली. आता आपल्याला माहिती आहे की देवकार्य काही असेल तर आपल्याकडे विड्याच्या पानाला अत्यंत महत्त्व आहे. त्याला नागवेलीचं पान असंही म्हणतात बरं का. आता ह्याची उत्पत्ती कशी झाली याबद्दल एक छोटीशी कथा आहे की ज्यावेळेला समुद्र मंथन झालं त्यावेळेला त्या अमृताची काही थेंब जमिनीवर पडले आणि त्याच्यातनं जी वेल उगवली गेली किंवा जी उत्पत्ती झाली ती म्हणजे ही नागवेल. नागवेलेचं जर म्हटलं किंवा विड्याच्या पानाचं म्हटलं तर खूप महत्त्व आहे. आयुर्वेदात खूप महत्त्व आहे, आपल्या देवकार्यामध्ये सुद्धा खूप महत्त्व आहे. तर आता देवकार्यामध्ये काय काय महत्त्व आहे ते आपण बघूया. ज्यावेळेला देवकार्यामध्ये आपण विड्याच्या पानाचा उपयोग करतो त्यावेळेला त्याचं देठ आणि टोक हे तोडायचं नसतं, म्हणजे अखंड आपण विड्याच्या पानाचा वापर करायचा असतो. देवापुढे ज्यावेळेला आपण विड्याची पानं ठेवतो त्यावेळेला नेहमी दोन अशी ठेवावीत, एका पानावर सुपारी किंवा हे असं ठेवू नये. ज्यावेळेला महापूजा असते किंवा मोठी सत्यनारायणासारखी पूजा असते त्यावेळेला गुरुजी आपल्याला सांगतात बघा की विड्याची पानं ठेवा. मग ती पाच प्रकार पाच आपण विड्याची पानं ठेवतो, ती सुद्धा दोन दोन अशी विड्याची पानं ठेवतो. मग त्याच्यावर आपण फळ ठेवतो, दक्षिणा ठेवतो, सुपारी ठेवतो, अशा काही ज्या गुरुजी सांगतील त्या गोष्टी आपण ठेवतो. त्यावेळेला सुद्धा आपल्याला विड्याच्या पानाचा आपण उपयोग करत असतो. आणखीन कलश ठेवतो. आता आपण बघूयात की पूजेच्या वेळेला कलशाची मांडणी करताना त्याच्यामध्ये पानं कशी ठेवायची. आता पानाची देठाची जी बाजू असते ना ती आपण आत घालायची. साधारण याच्यामध्ये पाच किंवा सात पानं घातली जातात. पानं स्वच्छ धुवून किंवा पुसून घ्यायची. आधी सगळी पानं आपण याच्यात घालून घेऊयात. अशी विड्याची पानं ठेवून घ्यायची. नंतर हा नारळ आहे. नारळ ज्यावेळेला आपण कलशामध्ये ठेवतो त्यावेळेला लक्षात ठेवायचं की ह्या बाजूला नारळाची शेंडी असते आणि इकडचा जो भाग असतो याला असा हा गोलाकार असतो. आता ह्या नारळाला आपण हळद कुंकू लावून घेतलंय. ही जी शेंडीची बाजू आहे ती आपण आता वर ठेवूयात. अशा तऱ्हेने कलशामध्ये आपण नारळ ठेवला आहे. या पद्धतीने आपला कलश तयार होतो. त्याचप्रमाणे जेव्हा देवापुढे आपण विड्याचं पान ठेवतो त्यावेळेला जी देठाची बाजू असते ती नेहमी देवाकडे असावी. म्हणजे इकडे देवघर आहे असं आपण समजूयात. या बाजूला देठाची बाजू करायची, त्याच्यावर सुपारी ठेवून मग ते आपण देवासमोर अशी विड्याची पानं ठेवायची असतात. मग याच्यावर दक्षिणा नंतर प फळं वगैरे ठेवली तरी चालू शकतात. नेहमी लक्षात ठेवावं, पत्री वाहताना किंवा फुलं वाहताना किंवा विड्याची पानं ठेवताना नारळाची शेंडी या सगळ्या गोष्टी देवाकडे असल्या पाहिजेत. आणखीन आपल्यामध्ये विड्याचं पानाचं महत्त्व काय आहे तर तांबूल. देवीला तांबूल अत्यंत प्रिय आहे. कुठल्याही सवाष्णीची आपण ओटी भरतो त्यावेळेला तिच्या हातामध्ये तयार केलेला गोविंद विडा किंवा ते जर समजा आपल्याला जमलं नाही तर विड्याचं पान आणि सुपारी हे नक्की द्यावं. देवीची ओटी भरताना सुद्धा आपण ज्यावेळेला खण नारळ ओटीचं सामान ठेवतो त्यावेळेला विडा हा आवश्यक पाहिजे बरं का. जशी दक्षिणा ओटीमध्ये आवश्यक असते त्याचप्रमाणे गोविंद विडा किंवा विड्याचं पान जरी ठेवलं तरी सुद्धा चालू शकतं.
अशा तऱ्हेने विड्याच्या पानाचे खूप उपयोग आहेत. लग्न कार्यामध्ये सुद्धा विड्याची पानं ही लागतातच. आपण हरताळका म्हणा, गणपतीची पूजा किंवा मंगळागौरीची पूजा करतो त्यावेळेला आपल्याला अकरा पानं, एकवीस पानं, सोळा पानं अशा पद्धतीने आपल्याला विड्याची पानं लागत असतात आणि ती आपण त्यांना वाहतो. अशा तऱ्हेने आपल्या एकंदर देवकार्यामध्ये विड्याच्या पानाचं खूप महत्त्व आहे. ज्यावेळेला लग्नाचं किंवा मुंजीचं आमंत्रण द्यायला आपण देवळात जातो की नाही, त्यावेळेला सुद्धा दोन विड्याची पानं आणि सुपारी देवासमोर ठेवली जाते. त्याचप्रमाणे ज्या वेळेला आपण एखादं कार्य सुरू करतो, म्हणजे सत्यनारायणाची पूजा म्हणा किंवा देवदेवक म्हणा, या गोष्टी आपण सुरू करतो, त्यावेळेला प्रथम आपण देवाला नमस्कार करतो, घरातल्या मंडळींना नमस्कार करतो. त्यावेळेला विड्याची दोन पानं आणि सुपारी ही देवापुढे ठेवली जाते आणि देवाला नमस्कार करून आमच्या कार्याला आपण अवश्य यावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावे अशी विनंती आपण करतो. साधारण आपण देवकार्यामध्ये विड्याच्या पानाचा उपयोग करतो ते आपण बघितलं. आता आपण विड्यामध्ये घालण्याकरता काय काय घातलं जातं ते आपण बघूया. आता विड्याच्या पानाला काय काय साहित्य लागतं ते बघूयात. ही विड्याची पानं, ही पांढरी सुपारी ही नेहमी विड्याकरता वापरली जाते. याचे असे तुकडे केले ना की याला सुपारीची खांड असे म्हणतात. पूर्वी अशी खांड विड्यामध्ये घातली जायची. नंतर ही कत्री सुपारी, म्हणजे ही जी सुपारी असते ही अडकित्याने कापल्यावर त्याचे असे पातळ पातळ काप होतात, याला सुपारीचे काप किंवा कत्री सुपारी असं म्हणतात. नंतर मुख्य म्हणजे चुना. ही चुन्याची अशी डबी मिळते, ती ओलसर असते, ह्याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं. लवंग, विड्याच्या आतमध्ये सुद्धा लवंगाची पूड घालतात किंवा विडा खोचायला लवंगेचा आपण वापर करतो. हा काथ आहे बरं का, नेहमी आपण बाजारात बघतो ती काथाची अशी पूड केलेली बघतो किंवा पाण्यामध्ये खल्लेला का काथ बघतो, पण नेहमी काथ हा असा असतो आणि त्याची घरीसुद्धा आपण पूड करू शकतो. नंतर ही वेलदोड्याची पूड, आपण नेहमी जसे वेलदोड्याची पूड करतो तशी वेलदोड्याची पूड आहे. हा गुलकंद आहे, गुल गुलकंदानी चव चांगली येते आणि मुख्य म्हणजे गुलकंद हा थंड असतो, त्यामुळे पोटामध्ये आग वगैरे होत असेल तर गुलकंदाचा आपल्याला फायदा होतो. नंतर ओलं खोबरं किंवा सुकं खोबरंसुद्धा आपण विड्याच्या पानामध्ये उपयोग करतो. नंतर भाजलेल्या बडीशोपेचा, धन्याची डाळ ही सुद्धा आपण विड्याच्या पानामध्ये उपयोग करतो. आज धन्याची डाळ काही आपल्याकडे नाही आहे म्हणून मी काही दाखवली नाही, पण धन्याची डाळसुद्धा बाजारात आपल्याला अवेलेबल असते. नंतर हे ज्येष्ठमध आहे बरं का, बाजारामध्ये आपल्याला ज्येष्ठमधाची पावडर मिळते. हे ज्येष्ठमध असं दिसतं, हे गोडसर चवीचं असतं, त्यामुळे चिमूटभर ज्येष्ठमधाची पावडरसुद्धा विड्यामध्ये टाकण्याची पूर्वीपासून प्रथा आहे. आता याला अस्मानतारा म्हणतात. हा आपल्याला पानाच्या दुकानात मिळतो. हा सुद्धा आपण विड्याच्या पानामध्ये घालू शकतो, याने चव छान येते आणि असा थंडावा आपल्या तोंडाला येतो. याशिवाय पानाची चव वाढवण्याकरता किंवा स्वाद वाढवण्याकरता अशी पान पावडर किंवा पानाचा मसाला बाजारात मिळतो, तोही नेहमी घरात असावा. त्यात तो सुद्धा थोडासा घातला ना की आपल्या पानाला खूप छान स्वाद येतो. बऱ्याच जणांना काय होतं की पानामधली सुपारी लागते, म्हणजे घशाला त्रास होतो. अशा वेळेला सुपारी जी आपल्याला बा बाजारात बारीक केलेली मिळते किंवा घरी केलेली जी सुपारी असते त्याच्यामध्ये बडीशोप वगैरे सगळं घातलेलं असतं, ती सुपारी आपण पानात वापरली तरीसुद्धा चालते. तुम्हाला सुपारी म्हणजे काय, सुपारीचे खांड किंवा तुकडा सुपारी म्हणजे काय किंवा कातरलेली सुपारी म्हणजे काय हे क माहिती असावं म्हणून मी ह्या गोष्टी आत्ता तुम्हाला दाखवल्या. गोविंदविडा कसा करायचा हे आपण आपल्या anuradhas channelवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा, कारण देवाला नेहमी गोविंदविडा व्हावा असं म्हटलं जातं. ज्या ज्या वेळेला देवकार्य होतं त्यावेळेला पानसुपारी जेव्हा मी देवापुढे ठेवायला जायची त्यावेळेला आजी सांगायची की अगं देठ आहे ना ते देवाकडे असावं, देठाचं टोक तोडलेलं नसावं. असंच ऐकून ऐकून त्यांचे संस्कार होत होत अनेक गोष्टी मला कळल्या. याच सगळ्या गोष्टी मला तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटल्या आणि तुम्हाला सांगाव्याशा वाटल्या. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि आपल्या "Aapli sanskruti by anuradha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.